गेल्या काही वर्षांपासून भाजपच्या राजकीय अजेंड्यातील महत्वाचे असलेले वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस आज लोकसभेत मांडले गेले. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी हे बिल लोकसभेत सादर केलं. भाजपला मित्र पक्षांच्या सोबतीने हे बिल मंजूर होण्याचा विश्वास आहे. पण दुसरीकडे विरोधकांनी हे विधेयक असंवैधानिक असल्याचं सांगून त्याला कडाडून विरोध करायला सुरुवात केली आहे. waqf board आणि वक्फ अमेंडमेंट बिल दोन हजार पंचवीस म्हणजेच वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस काय आहे? लोक म्हणतात त्याप्रमाणे खरंच वक्फ जमिनींवर कब्जा करतं का? या बिलमुळे काय बदल होणार आहेत आणि हे का गरजेचं आहे, हे सगळं आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. पहिल्यांदा पाहूया वक्फ म्हणजे काय. waqf board ही भारतातील एक धार्मिक संस्था आहे जी मुस्लिम समुदायाच्या धर्मदाय मालमत्तांचं व्यवस्थापन करते. थोडक्यात वक्फ म्हणजे इस्लाम धर्म मानणाऱ्या व्यक्तीने धार्मिक कार्यासाठी दिलेली जमीन. आता वक्फ म्हणजे काय? सोप्या शब्दात अजून सांगायचं तर एखाद्या मुस्लिम व्यक्तीने आपली जमीन, इमारत किंवा पैसा अल्लाच्या नावानं दान केला मशिदीसाठी, शाळेसाठी किंवा गरिबांना मदत करण्यासाठी, तर ती मालमत्ता वक्फ म्हटली जाते. एकदा वक्फ झालं की ती मालमत्ता विकता किंवा कोणालाही ट्रान्सफर करता येत नाही. वक्फ बोर्डाचं काम आहे या मालमत्तांचं संरक्षण करणं आणि त्यांचा योग्य वापर सुनिश्चित करणं. प्रत्येक राज्यात एक waqf board असतं. आता पाहूयात वक्फ कायदा कधी तयार झाला. वक्फचे नियमन करणारा पहिला कायदा ब्रिटिश राजवटीत एकोणीसशे तेवीस मध्ये लागू झाला, ज्याचे नाव मुसलमान वक्फ कायदा एकोणीसशे तेवीस होतं. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे चोपन्न मध्ये स्वतंत्र वक्फ कायदा करण्यात आला. तसेच केंद्रीय वक्फ परिषदेची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये नरसिंहराव सरकारने एकोणीसशे चोपन्नचा कायदा रद्द करत नवीन वक्फ कायदा मंजूर केला, ज्यामुळे वक्फ बोर्डाला व्यापक अधिकार दिले गेले. वक्फ बोर्डाकडे सध्या किती संपत्ती आहे तर तेही जाणून घेऊया. वक्फ बोर्डाकडे दोन हजार नऊ पर्यंत चार लाख एकर जमीन होती, जी काही वर्षात दुप्पट झाली. दोन हजार तेवीस मध्ये अल्पसंख्याक मंत्र्याने लोकसभेत सांगितले होते, डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत वक्फ बोर्डाकडे एकूण आठ लाख पासष्ट हजाराहून अधिक मालमत्ता असून नऊ पॉईंट चार लाख एकर जमिनींवर वक्फ बोर्डाचा अधिकार आहे. वक्फ बोर्डाच्या मालकीच्या बहुतांश जमिनींवर मदरसे, मशिदी आणि दफनभूमी आहेत. रेल्वे आणि सैन्य दलानंतर waqf board हे तिसरे सर्वात मोठे जमिनीचे मालक आहेत. आता इतिहासात पाहिलं तर दिसून येतं की या वक्फ बोर्डावरून वारंवार अनेक वाद निर्माण झाले आहेत. हे वाद निर्माण होण्यामागेही तसेच कारण देखील आहेत. त्यात पाहायला गेलं तर वक्फ बोर्डाने तमिळनाडूत एक संपूर्ण हिंदू गावावर, जिथे पंधराशे वर्ष जुनं चोळ मंदिर होतं, दावा केला. गावकऱ्यांचं म्हणणं होतं की ही जमीन त्यांची आहे आणि त्यांचे पूर्वज तिथे शतकानुशतके राहत होते. पण वक्फ बोर्डाने असं सांगितलं की ही जमीन त्यांच्या कागदपत्रांनुसार त्यांची आहे. यामुळे मोठा वाद झाला. गुजरातमधल्या सुरतमध्ये तर वक्फ बोर्डाने महानगरपालिकेच्याच इमारतीवर दावा केला. त्यांचं म्हणणं होतं की ही जागा मुघल काळात सराय म्हणून वापरली गेली होती, म्हणून ती वक्फची आहे. पण ही इमारत आता सरकारची होती आणि यामुळे स्थानिक प्रशासन आणि वक्फ बोर्डात मोठा संघर्ष झाला.
आपल्या Maharashtra तील उदाहरण पाहायचं झालं तर एकोणीसशे शहात्तर साली मजलिसे मुशावर ट्रस्ट या मुस्लिम संघटनेने ठाण्यातील दुर्गाडी किल्ल्याची मालकी हक्क मिळवण्यासाठी दावा दाखल केला होता. तसेच सरकारकडून मालकी मिळावी यासाठी कोर्टात पुरावा दाखल करण्यात आला होता. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली निशाणी एकशे तीस आणि एकशे सदतीस वर कोर्टाने हुकूम केला. त्यावर Maharashtra शासनाने दुर्गाडी किल्ल्याची दुरुस्ती पीडब्ल्यू डी मार्फत करावी, तसेच त्याचा अहवाल सादर करावा. त्या अनुषंगाने ही जागा शासनाच्या मालकीची आहे, त्या जागेवर कोणालाही हक्क सांगता येणार नाही असे शासनाच्या कागदपत्रांच्या आधारावर शासनाने बाजू मांडली होती. या दाव्याच्या कामी एकोणीसशे सहासष्ट साली शासनाने या जागेचा ताबा घेतला. आता पाहूयात नवीन कायद्यात काय बदल आहेत. काही वेळा waqf board कोणतीही मालमत्ता वक्फ म्हणून घोषित करतो, जरी त्याचा पुरावा कमी असेल तरी. आपण पाहिल्याप्रमाणे एखादी जमीन सरकारची किंवा एखाद्या व्यक्तीची असते, पण बोर्ड म्हणतं ही आमची आहे. यामुळे जमिनीच्या मालकीवरून वाद होतात. तसंच बोर्डाच्या कामात पारदर्शकता नाही असंही लोक म्हणतात. बोर्डाकडे खूप अधिकार आहेत आणि ते चुकीच्या पद्धतीने वापरले जातात असाही आरोप आहे. कधी कधी तर हिंदूंच्या मंदिरांवरही दावे केले जातात. यामुळे सरकार आणि सामान्य लोकांमध्ये नाराजी आहे. आज सरकारकडून नवीन कायदा मांडण्यात आला, पण जुन्या कायद्यावर सरकारचा काय आक्षेप आहे तोही समजून घेऊया. केंद्र सरकारच्या मते हे बिल एकोणीसशे पंच्याण्णवच्या वक्फ बोर्डाला अमर्याद आणि मनमानीने भरलेले अधिकार आहेत ते नियंत्रित करण्याचा सरकारचा मानस आहे. बोर्डाचं काम पारदर्शी आणि न्यायपूर्ण पद्धतीने होईल आणि वक्फ मालमत्तेची नोंदणी सोपी आणि स्पष्ट होईल, ज्यात टेक्नॉलॉजीचाही वापर केला जाईल असा सरकारचा उद्देश आहे. याशिवाय महिलांना आणि इतर समुदायांना बोर्डात स्थान मिळावं आणि गरीब मुसलमानांना फायदा व्हावा. सरकारचं असंही म्हणणं आहे की मुस्लिम समुदायातूनच या सुधारणांची मागणी झाली आहे. हे सबका साथ आणि सबका विकास यासाठी आहे. नवीन विधेयकामध्ये काय प्रमुख बदल आहेत ते पाहूयात. बोर्डात गैरमुसलमान आणि महिलांना स्थान मिळेल, ज्यामुळे सर्वांना सामील करता येईल. मालमत्ता वक्फ आहे की नाही हे आता बोर्ड नाही तर जिल्हाधिकारी ठरवतील. सरकारी जमिनी वक्फ म्हणून घोषित होणार नाहीत. सर्व वक्फ मालमत्तांची नोंदणी केंद्रीय पोर्टलवर होईल, म्हणजे सगळं पारदर्शी होईल. कोणतीही मालमत्ता मनमानीने वक्फ ठरणार नाही. आधीचं कलम चाळीस रद्द करण्यात आलंय. हिंदूंच्या सांस्कृतिक स्थळांवर दावे थांबतील. बोहरा आणि आगा खान अनुयायांसाठी स्वतंत्र waqf board बनू शकेल. विधवा घटस्फोटित महिलांना मालमत्तेतून उदरनिर्वाहाची परवानगी मिळेल. मालमत्तेचा विश्वस्त नियमित हिशोब ठेवत नसेल तर तो काढला जाईल. गैरमुसलमानांचं दान आपोआप वक्फ ठरणार नाही. आणि दुसरीकडे याला विरोध करताना विरोधी पक्षाचे मत आहे की हे विधेयक मुसलमानांच्या विरोधात आहे, यामुळे मशिदी, कब्रिस्तान धोक्यात येतील आणि यात गैरमुसलमानांचा समावेश का? पण सरकारचं स्पष्ट म्हणणं आहे की हा धार्मिक मुद्दा नाही तर जमीन व्यवस्थापनाचा प्रश्न आहे. हे विधेयक मागासवर्गीय मुस्लिम, बोहरा, आगाखानी यांच्यासाठी फायदेशीर आहे. तुष्टीकरणासाठी मालमत्तांचा वापर थांबेल. हे विधेयक सर्वांशी चर्चा करूनच बनवलं आहे, संयुक्त संसदीय समितीमार्फत. यावरून विचार करा हे बिल किती गरजेचं आहे, कारण आधी बोर्ड कोणतीही जमीन वक्फ म्हणून घोषित करत होतो, आता ते जिल्हाधिकारी तपासतील. ऑनलाईन नोंदणीमुळे सगळं स्पष्ट होईल.
पारदर्शकता वाढेल. वक्फ सुधारणा विधेयक हा संवेदनशील विषय झाला आहे, कारण काहींनी याला धार्मिक रंग दिला. पण सरकार म्हणतं हा विकास आणि न्यायाचा मार्ग आहे. हे विधेयक सर्वांशी चर्चा करून बनवलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की सबस्क्राईब करा.